नमस्कार, मी वैभव पवार आणि आपण बघत आहात PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूज. विंचूर प्रकाशा जो 752 जी राष्ट्रीय महामार्ग आहे, हा राष्ट्रीय महामार्ग देवळा शहरातून जातो आणि गेल्या अनेक दिवसापासून देवळा शहरातील रस्त्याचे काम हे रखडलेले होते आणि काही दिवसांपूर्वी राव मंडळाच्या वतीने याच पाचकंदील परिसरात सत्यनारायणाचे पूजन करून या रस्त्याच्या कामाला मुहूर्त मिळावा म्हणून या ठिकाणी पूजन करण्यात आले होते. मात्र आता पुन्हा एकदा वाद निर्माण झालेला आहे आणि आपण बघू शकतो देवळा येथील पाचकंदील परिसरात राव मंडळ आणि देवळा शहरातील ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. आपण नेमकं या आंदोलनाचं नेमकं कारण काय आहे, नेमकी त्यांच्या मागण्या काय ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. राव मंडळाचे जे आंदोलक आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत काय नेमका मागण्या आहेत. काही दिवसांपूर्वी तुम्हीच रस्त्याचं काम सुरू करण्यासाठी याच ठिकाणी सत्यनारायणाचं पूजन केलं होतं आणि मुहूर्त मिळावा असं प्रशासनाला या ठिकाणी दाखवून दिलं होतं. मात्र आता आपणच या रस्त्याच्या कामाच्या संदर्भात रास्ता रोको आंदोलन करतात, नेमकी काय मागणी आहे?
पहिलं सांगायचं तर आमची फसवणूक झाली आहे. मला असं माझ्या माहितीप्रमाणे 3 वर्षापासून ह्या कामाचं टेंडर निघालं होतं. हे काम होणार होणार, शिर्डी ते सेंधवा हा रस्ता आहे. नंतर ह्या कामाचं त्यांनी 2-3 टप्प्यात विभाजन केलं. माझ्या माहितीप्रमाणे सटाणा ते मंगरूळ हा एक रस्ता त्यांनी टप्पा एका ठेकेदाराला दिला. मग आता हे काम जेव्हा निघतं तेव्हा कामाची पहिले सर्वे होतो, कुठे किती रस्ता होणार आहे, काय होणार आहे, कुठे किती ॲक्विजिशन म्हणजे कोणाचं किती अधिग्रहण करायचं आहे हे आधी सगळं ठरलं जातं, मग तेव्हा हे टेंडर निघतं. असं सरकार, कोणतंही सरकार असो, ते असं कधी करत नाही की चालू करा काम तुम्ही, आपण नंतर पाहून घेऊ, असं कधी होत नसतं. कामाचं आधी सर्वे होतो, कामाचं किती मोजमाप होईल, कसं होईल, किती खर्च येईल. ॲक्विजिशन म्हणजे अधिग्रहण, अधिग्रहणाला किती खर्च येईल हा सुद्धा त्या टेंडरमध्ये असतो. हे सगळे विषय असतात. मग जेव्हा आता काम चालू झालं, 2 वर्षापासून काम चालू आहे. आम्हाला असं वाटायचं देवळा गावाचं काम शेवटी होणार आहे. आमदार साहेब म्हणायचे, खासदार साहेब म्हणायचे की हे काम आपण शेवटी करू देवळा गावाचं. आम्हाला वाटायचं वा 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 एकदम भारी आहे. 2 वर्ष आम्ही थांबलो, तोपर्यंत इथं इतके मोठे मोठे खड्डे झाले होते, अक्षरशः लोकांचे कोणाची पाठीचा कणा मोडला, कोणाच्या गाड्यांचे पाटे मोडले. तोपर्यंत लोकांनी सहन केलं. का सहन केलं? अशी भावना होती की इथं काहीतरी मोठा रस्ता होईल, फुटपाथ होईल, सायकल ट्रॅक होईल, काहीतरी वेगळं होईल. का ते देवळा गाव हे तालुक्याचं ठिकाण आहे, नगरपंचायतीचं ठिकाण आहे, हे शहरी भाग आहे, अर्बन एरिया आहे. पण ह्या लोकांनी आम्हाला उल्लू बनवलं. काम तर चालूच केलं नव्हतं. आपण शेवटी तेव्हा सत्यनारायण केला, यांना कामाचा मुहूर्त दिला. मग त्यांनी त्या संध्याकाळी कामाची मुहूर्त वगैरे चालू केली.
आणि हे सगळे चालू असताना अचानक काहीतरी ते पोल वगैरे गाडले गेले आणि तेव्हा समजलं की वा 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 वा, इथं तर 22 मीटरचा रस्ता आहे. मी स्वतः मोजणी केली, खाजगी मोजणी केली आहे, हा रस्ता फक्त 22 मीटरचा होतो आहे. हे अत्यंत चुकीचं घडतं आहे. 22 मीटर का? आता आमच्या जवळचा गुंजाळनगर गाव आहे, ते गाव अक्षरशः छोटं गाव आहे, तिथं तर 26 मीटरचा रस्ता दिसतो आहे. अगदी लहान मुलगाही सांगेल की हा रस्ता इतका मोठा आहे आणि देवळा गाव तर त्याच्यापेक्षा मोठं गाव आहे. इथं शाळा आहेत, कॉलेज आहेत, 8 संस्था आहेत, 8 संस्था जिथं हजारो विद्यार्थी ये जा करणार आहेत. याचा कोणी विचार करणार नाही का? अजिबात करायचं नाही का? मग हा विचार कोणी करायचा? मनमानी चालू आहे यांची. त्या दिवशी उठले, आपण सत्यनारायण केला ना, त्याच्या दुसऱ्या दिवशी लगेच ते गेले, मुंजोबाची पाराची भिंत पाडली. का पाडली? कोणाला विचारून पाडली? मुंजोबाचा पार हा ट्रस्ट आहे, म्हणजे एक प्रकारची खाजगी मालमत्ता आहे. त्या भिंतीला त्यांनी धक्का लावला, आमच्या मानबिंदूला धक्का लावला. आम्ही काय बोललो नाही, चला काहीतरी होतं आहे नवीन, कधी घडतं आहे, चांगलं होतं आहे, लोकांना अपेक्षा वाढली होती. पण यांनी पूर्ण अपेक्षा भंग केला, यांनी रस्त्याची रुंदी कमी केली. आणि याच्या पलीकडे जाऊन सांगतो, आता हा रस्ता होतो आहे 22 मीटर आमच्या अंदाजाप्रमाणे. आम्ही यांच्याकडे कागद मागणी केली, आम्ही यांच्याकडे माहितीचा अधिकारात मागणी केली की आम्हाला कागद दाखवा. गेल्या 15 दिवसापासून आम्हाला फिरवत आहेत, कोणताही अधिकारी आमच्याशी व्यवस्थित बोलत नाही, आमचे फोन उचलत नाही. ते शेवाळे साहेब आहेत, कोणते एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, ते फोनचा उचलत नाही. आमचे डेप्युटी इंजिनियर इथले आमचे सतीश आहे साहेब, ते पण फोन नीट बोलत नाही, नीट माहिती देत नाही. आम्ही जावं कोणाकडे, आम्ही माहिती घ्यावी कोणाकडे? मग आम्ही शेवटी काय केलं, हा पोल जो रवला गेला, इथं डीपी रवली गेली आहे, त्या डीपीच्या आधारे आम्ही म्हणतोय की इथं हा 22 मीटरचा रस्ता होतोय आणि तसाच होणार आहे तो.
आता 22 मीटर रस्ता या ठिकाणी होते, मग नेमकं रस्त्याची रुंदी किती अपेक्षित आहे?
अपेक्षित 26, ॲटलिस्ट 26 आहे साहेब, 26पेक्षा तो 30 मीटर हवा आमचा, याच्या पलीकडचं म्हणणं आहे. आणि याच्यामध्ये एक गोष्ट अशी आहे, हे लोकांना माहिती नाही अजून, जर तो 22चा 26 करायचा असेल ना, म्हणजे 4 मीटर वाढवायचं आहे. त्या 4 मीटरसाठी फक्त फक्त आणि फक्त 16,000 स्क्वेअर फूट जागा लागणार आहे. किती हजार? 16,000. त्या 16,000पैकी स्वतःची मालकीची म्हणजे सरकारी जागा ही 14,000 आहे, अवेलेबल आहे,
जागा उपलब्ध आहे तेवढी
उपलब्ध आहे. त्यामध्ये स्वतः PWDची जागा ही त्या 14पैकी कमीत कमी माझ्या अंदाजे 8 ते 9 हजार स्क्वेअर फूट आहे. आणि उरलेली जागा काही नगरपंचायतची, काही झेडपीची जातच नाही आहे. फक्त पोलीस स्टेशनजवळ इथं जर म्हणतायत ना, ते तिथं फक्त 30 फूट, 30 बाय 12 एवढी जागा इथं पोलीस स्टेशनजवळ लागणार आहे. जास्त ॲक्विजिशन करायची गरज पण नाही आहे. आणि तिथं काही पोलीस स्टेशनवाले म्हणजे त्यांचे सरकारचं असतं, डिपार्टमेंट असतं, घ्यायची त्यांनी.
तुम्ही रास्ता रोको आंदोलन करतायत, प्रशासनाला काही पत्रव्यवहार केला होता का? महामार्ग प्रशासन असेल किंवा पोलीस प्रशासन, काय?
26 तारखेला मी पत्र दिलं होतं की तुम्ही रस्त्याची रुंदी कमी करतायत. माननीय एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, कार्यकारी अभियंता, नॅशनल हायवे नाशिक विभाग यांना पत्र दिलं होतं की तुम्ही ही रुंदी कमी करतायत, जर रुंदी कमी केली तर आम्ही कोर्टात जाऊ, आम्ही तुम्हाला न्यायालयात खेचू. त्यांनी त्यावर काही उत्तर दिलं नाही, फोनसुद्धा केला नाही साधा, ते केला नाही. त्यांचा मग मला कोणतरी सांगितलं की माहिती अधिकार माहिती टाक. मग मी 29 तारखेला नाशिकला गेलो, तिथं माहितीचा अधिकार माहिती टाकली, मागवली. आता आजची तारीख उरली तुमची आली आहे 13 तारीख आहे, म्हणजे 14 दिवस झाले त्यांनी त्यांना काहीही उत्तर दिलं नाही. म्हणजे आम्ही समजायचं का हे अजगरासारखे बसलेले आहेत, सुस्त बसलेले असतात, फक्त आम्हाला गिळायला बसलेले देवळा गावाला. तर देवळा गावाला अन्याय का होतोय हा आमचा मोठा प्रश्न आहे. आम्ही कागदपत्री सगळं लढाई लढतोय आणि आम्ही याच्या पलीकडे सांगतो, मी कोर्टात जाणार आहे. फक्त विषय काय होतोय, अगदी मी सगळ्यांसमोर सांगतोय की कोर्टामध्ये काहीतरी कागद लागतो, सरकारी कागद, तो आमच्याकडे अवेलेबल नाही आहे. आणि आता होतं आहे काय, आम्ही ज्याला आरोपी करतो, आम्ही ज्याला पार्टी करतोय तीच पार्टीकडे आम्ही कागद घेण्याची अपेक्षा कशी करायची? ते आम्हाला कागद देणार नाही तोपर्यंत हे काम होऊन जाईल. आणि काम होऊन झाल्यावर मग काय करायचं काय, मग परत रस्ता खोदायचा, परत म्हणजे सरकारचा पैसा वाया जाईल. मोदी साहेबांचं मोठं स्वप्न होतं की इथं गाव जोडो, प्रत्येक गावोगावी चांगला रस्ता झाला पाहिजे. पण इथल्या नेत्यांनी मोदी साहेबांना आणि गडकरी साहेबांना फसवलं आहे. आम्ही याची तक्रार दिल्लीमध्ये आम्ही करू. आता आम्ही एवढं अंगावर घेतलं आहे तर पूर्ण अंगावर घेऊ आणि त्यांना आम्ही उघडं करू.
आपल्या रास्ता रोको आंदोलनामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यात. काय नेमकी मागणी असेल या ठिकाणी? रास्ता रोको आंदोलन जे सुरू आहे तुमचं थांबवण्यासाठी नेमकं काय?
आम्ही ज्यांना त्रास होतोय, ज्या ट्रॅफिकमध्ये अडकलेले आहेत त्या बांधवांची माफी मागतो. पण आमच्या पूर्ण गावाचा, आमच्या तालुक्याचा हा प्रश्न आहे, जिथं हजारो विद्यार्थी ये जा करतात. सोगरसला आत्ताच मागच्या महिन्या 1-1.5 महिन्यापूर्वी ॲक्सिडेंट झाला होता. तिथं मला वाटतं 3 ते 4 विद्यार्थी गेलेले होते, लहान लहान कच्चे बच्चे बिचारे. आणि असाच ॲक्सिडेंट तिथं तो मोठा रस्ता येतो, त्या मानाने हा रस्ता छोटा आहे. इथं हायवे होणार आहे. हायवे होणार आहे म्हणजे याचा अर्थ ऑब्वियसली इथं ट्रॅफिक वाढणार आहे. आता जेवढी ट्रॅफिक आहे त्याच्यापेक्षा कदाचित दुप्पट ट्रॅफिक होऊ शकते, कारण की इथं हायवे होतो आहे, लोकांना इथं शॉर्टकट आहे सुरतकडे जायला वगैरे. मग हायवे जेव्हा वाढेल तेव्हा हा छोटा रस्ता आहे, छोट्या रस्त्याने मुलं जातील कसे, मोटरसायकलवाले, असा अनेक प्रश्न असतात, अनेक आहेत. हे लहान लहान मुलांना कळतं, यांना समजू नये का अधिकाऱ्यांना आणि नेत्यांना, खास करून नेत्यांना समजू नये का? ह्या नेत्यांना ह्या तालुक्याने इतका जीव लावला, इतकं सगळं दिलं आहे, यांनी ह्या तालुक्याला आजपर्यंत काहीच दिलं नाही. आता हा रस्ता मोदी साहेबांनी दिला होता, त्यात पण हे जर आमचं हात घालत असतील मध्ये, आमच्या जीवाशी खेळत असतील तर याचा आम्ही धिक्कार करतो. आणि महत्त्वाचं, आणि जोपर्यंत स्वतः कलेक्टर साहेब, माननीय जिल्हाधिकारी जलज शर्मा इथं येत नाहीत तोपर्यंत आम्ही इथं उठणार नाहीत, एवढं आम्ही तुम्हाला सांगतो.
अतिशय आक्रमक असा पवित्रा या ठिकाणी या नागरिकांनी घेतलेला आहे. आपल्यासोबत आणखी काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय दादा, काय मागणी आहे? रास्ता रोको आंदोलन करतायत, काय नेमकी मागणी?
आमची एवढीच मागणी आहे की जो रस्ता कागदावरती मंजूर आहे 26 मीटरचा, तो रस्ता पूर्ण झाला पाहिजे. आणि देवळा शहरामध्ये जसे अतिक्रमण काढण्याची भूमिका यांनी राबवली आधी सुरुवातीला, त्या पद्धतीने पूर्ण राबवली पाहिजे. कोणाच्यावरती पण अन्याय झाला नाही पाहिजे, एवढीच भूमिका. आणि जे अतिक्रमण झालेलं आहे ते संपूर्ण काढलं गेलं पाहिजे. आणि कारण की इथून देवळापासून तर हायस्कूलपर्यंत सगळ्या शाळा कॉलेजेस असल्या कारणामुळे जर रहदारी, मुलांची गर्दी येणे जाणे होते आणि दिवसेंदिवस ट्रॅफिक वाढत आहे आणि या ट्रॅफिक वाढल्यामुळे अपघात सदृश्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. आणि या अपघात सदृश्य परिस्थिती भविष्यात निर्माण होऊ नये याकरिता आपण रस्ता हा रुंद केला पाहिजे आणि अरुंद करू नये, ही आमची मागणी आहे.
देवळा शहरात रस्त्याच्या कामाला पुरेशी अशी जागा उपलब्ध आहे, मात्र या ठिकाणी रुंदी कमी करण्यात आल्याचा सांगण्यात येत आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी राव मंडळाच्या वतीने आणि येथील ग्रामस्थांच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. आपल्यासोबत या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक आहेत. दादा, काय सांगाल, रास्ता रोको आंदोलन करतायत, काय नेमकी मागणी आहे? देवळा शहरात अनेक दिवसापासून रस्त्याचे काम हे रखडलेले होते, रस्त्यावर प्रचंड खड्डे पडलेले होते, प्रचंड नागरिकांना त्रास सहन करावा लागला. आता मात्र रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली आहे आणि आता रास्ता रोको आंदोलन करतायत. काय
रस्त्याचं काम सुरू झालं ना, देवळा इतका आनंद कोणालाच नाही. इतर ठिकाणी जागा संपादन करायला लागतं, इथे जागा उपलब्ध असून कमी का घेतं एवढंच आमचं म्हणणं आहे. जो नियमात तुमचा रस्ता असेल, शासनाचा जो नियम असेल त्या नियमाला धरून या रस्त्याचं काम झालं पाहिजे, एवढंच या सगळ्या लोकांचं म्हणणं आहे. आणि ते काळाची गरज आहे. तुम्ही ऐकून असाल, ताराबादला परवाला काय झालं, सोगरस फाट्यावर काय झालं, म्हणजे परत त्याची पुनरावृत्ती होण्याच्या आत हे सगळं, हे जाणते पोरं आहेत, ते 30 वर्षाच्या आतले पोरं आहेत, ते सगळं करतायत, त्यांना भावी जीवन जगायचं आहे. तुमच्या पोलीस डिपार्टमेंटच्या कार्याला ते मदत करतायत, याचा मला स्तुत्य या पोरांचा अभिमान, एवढंच मला सांगायचं.
कागदावर जो काही रस्त्याची रुंदी आहे ती प्रत्यक्षात या ठिकाणी काम करण्यात यावं अशी त्यांची मागणी आहे.
तेवढंच झालं पाहिजे. किंबहुना तुमची इच्छा असेल जास्त जास्त जागा इथे,
दादा आपल्यासोबत आहे, काय आंदोलन करतायत, काय नेमकी मागणी असेल, काय सांगाल आणि काय तोडगा निघेल?
रस्ता हा जो सर्वे झालेला आहे ना 26 मीटरचा, तेवढा रस्ता व्हायला पाहिजे. हे जे अरुंदीकरण करतायत ते सर्व चुकीचं आहे. वाहतूक खूप वाढणार आहे इथं आणि जवळजवळ 15-16 शालेय इथे संस्था आहेत, त्या लहान लहान मुलं इथं जात आहेत. ह्या सर्व गोष्टी झाल्या पाहिजे ना. पायी चालण्याचा रस्ता झाला पाहिजे, डिवायडर झाले पाहिजे, फुटपाथ झाला पाहिजे, चारपदरी रस्ता झाला पाहिजे.
फुटपाथ झाला पाहिजे,
या गोष्टी आहेत, मंजूर झालेल्या आहेत. म्हणजे ते कटछाट का करतायत, कोणाच्या दबावाने कटछाट करतायत, हा महत्त्वाचा प्रश्न आहे ना. आपण काय एक्स्ट्रा मागत नाही, 26 ऐवजी 30 करा, 30चे 40 करा, असंच काही म्हणत नाही, नाही का?
फक्त कमी करू नका.
जो 26 मीटर आहे ना, 80 फूट 2 इंच एवढाच रस्ता आम्हाला पाहिजे आणि जागा आहे अवेलेबल.
काही लोकांना वाचवण्यासाठी हा जो मूर्खपणा चालू आहे इथं हा व्हायला नको ना.
संपादन करण्याची गरज नाही. सरकारी मालकीची जागा आहे, पण खाजगी मालकीची जागा आहे तर द्यायला तयार आहे.
एवढंच आमचं म्हणणं आहे. जो हक्क आहे, जे गव्हर्नमेंटनं शासनाने जे मंजूर केला आहे 26 मीटर, तेवढंच आपल्याला पाहिजे ना. आम्ही म्हणतो का 30 मीटर द्या असं, का 40 द्या, नाही ना.
विंचूर प्रकाशा हा जो महामार्ग आहे, या महामार्ग देवळा शहरातून जातो आणि गेल्या अनेक दिवसापासून देवळा शहरातील रस्त्याचे काम रखडलेले होते. रस्त्याच्या कामाला प्रत्यक्ष सुरुवात झाली आहे. या ठिकाणी पाचकंदील परिसरात टपरीधारक होते, यांना काही दिवसांपूर्वी या ठिकाणाहून हटवण्यात आले आणि रस्त्याचं काम देखील सुरू करण्यात आलं. आपल्यासोबत मोरया प्रतिष्ठानचे उमेश आहेर आहेत, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेणार आहोत. ते देखील या आंदोलनात सहभागी झालेले आहेत. उमेश दादा, काय सांगाल, रस्त्याची रुंदी कमी होत असल्याचा आरोप करण्यात येत आहे, काय नेमकं प्रत्यक्ष परिस्थिती?
रस्त्याची रुंदी नियमामध्ये जी आहे ना, आमचं म्हणणं असं आहे की जे नियमामध्ये तेच व्हायला पाहिजे. आणि प्लस अजून शैक्षणिक संस्था आहे, आता हायवे झाल्यावरती हे शाळेचे पोरं जातील कसे, तर त्यांना एक म्हणजे फुटपाथसारखी एक साईडून रस्ता निघाला पाहिजे, असं एक हे पाहिजे. नाही तर कारण आता सोग्रसला जी घटना झाली त्याच्यामुळे काय होतं की म्हणजे गाड्यांच्या याच्यामुळे ॲक्सिडेंट व्हायची हे जास्त राहतात. तर आमचं एक म्हणणं आहे की फुटपाथ पाहिजे, पायंदळ चालणाऱ्यांना बी एक हे पाहिजे सर्व्हिस रोड.
रस्ता पूर्ण होऊन बाजूच्या भागात या ठिकाणी पायी जाणाऱ्यांसाठी एक फुटपाथची व्यवस्था केली गेली पाहिजे. मात्र प्रत्यक्षात रस्त्याची रुंदी ही 26 मीटर असताना खाजगी या ठिकाणी मोजणी करण्यात आली आणि त्या ठिकाणी 22 मीटरच रस्त्याची रुंदी भरते असा आरोप या ठिकाणी नागरिकांच्या वतीने करण्यात येत आहे. भविष्यात जर हा रस्त्याची रुंदी कमी झाली तर वाहतूक कोंडी निर्माण होऊ शकते, यामुळे अपघाताचा धोका संभवू शकतो आणि या ठिकाणाहून महाविद्यालय शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या देखील मोठी आहे. आणि या सबंध मागणीसाठी रस्त्याची जी प्रत्यक्ष महामार्ग प्रशासनाने जी कागदावर रस्त्याची रुंदी मंजूर केलेली आहे तीच प्रत्यक्ष या ठिकाणी काम झालं पाहिजे. या मागणीसाठी या ठिकाणी पाचकंदील परिसरात रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. या रास्ता रोको आंदोलनामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचे आपण या ठिकाणी बघू शकतो. रास्ता रोको आंदोलन महामार्ग प्रशासनाचे अधिकारी या ठिकाणी आल्याशिवाय आणि ठोस असं आम्हाला या ठिकाणी लेखी आश्वासन दिल्याशिवाय हे आंदोलन या ठिकाणी आम्ही थांबवणार नाहीत अशी आक्रमक पवित्रा या ठिकाणी आंदोलकांनी घेतलेला आहे. आंदोलकांची समजूत काढण्याचं पोलीस प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी चर्चा करण्यात येत आहे. मात्र आंदोलक या ठिकाणी ऐकण्याच्या भूमिकेत नाही आहेत. त्यांचं म्हणणं आहे महामार्ग प्रशासनाने जी काय रुंदी आहे ती रुंदी प्रत्यक्षात त्या ठिकाणी काम करावं आणि तरच हे आंदोलन आम्ही मागे घेऊ. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी सोपान सोनवणेसह वैभव पवार, देवळा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.